महानंदाची सत्तावीस एकर जमीन कुणाच्या घशात घालणार? संजय राऊत आक्रमक. मुंबई, चार जानेवारी दोन हजार चोवीस. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत महानंदावरून आक्रमक झालेले आहेत. महानंदाच्या कर्मचाऱ्यांना पाच महिन्यापासून पगार दिलेला नाही आहे. महानंदा व्यवस्थापन विस्कळीत करण्याचे कारण एकच आहे, ते म्हणजे जमीन. सत्तावीस एकर जमीन महानंदाचे. या जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा आहे. परजणे कोण आहेत, हे मंत्रिमंडळातले कोणाचे मेहुणे साडू आहेत ते सांगावं. महानंदाचे सत्तावीस एकर जमीन एका लॉबीच्या घशात घालणं सुरू आहे. शिवसेना या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवून आहे, असं संजय राऊत म्हणाले. आमदार यांना तुमच्याकडे द्यायला पैसे आहेत, पण लोकांचे पगार द्यायला पैसे नाहीत. महानंदा आणि अंगणवाडीचा प्रश्न शिवसेनेनं गांभीर्यानं घेतलेला आहे. सत्तावीस एकर जमीन कोणाच्या घशात घालणार यावर शिवसेनेचे लक्ष आहे. कवडी मोल किव किमतीमध्ये तुम्ही जमीन विकत आहात, त्याबद्दल सरकारला काय भेटत आहे? सत्तावीस एकर ज महाराजाची जमीन कोणाच्या घशात जाणार आहे? त्याच्यावर कोणाचा अधिकार राहील? जर ते बिल्डरांचं शिष्टमंडळ असतं तर त्यांना न्याय मिळाला असता. त्या गरीब अंगणवाडी सेविका आहेत, त्यांना चार महिन्यापासून पगार भेटला नाही आहे, असं म्हणत संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.